आपण पाहताय महाराष्ट्रातील वेगवान न्यूज चॅनल स्वराज लाईव्ह.
रायगड जिल्ह्यामध्ये पावसाने दमदार हजेरी लावलेली आहे. मी आता सावित्री नदीवरती उभा आहे आणि माझ्या बाजूला उजव्या साईडला तुम्ही बघू शकता सावित्री नदीला अ, पूर आलेला आहे आणि सावित्री नदी दुथडी भरून या ठिकाणी वाहत आहे. महाड तालुक्यातील काळ नदी असेल, सावित्री नदी असेल किंवा वाळणकडून येणारी अ, काळ नदी असेल, ह्या दुथड्या धरून वाहत आहेत. अ, मी आता ज्या पुलावरती उभा आहे तो जुना सावित्री पूल उभा आहे आणि हा पूल अ, महाड म्हाप्रळ पंढरपूर ह्या रस्त्यावरती हा पूल अ, अ, बांधलेला आहे आणि हा पूल बऱ्याच वर्ष जुना झाल्यामुळे हा कमकुवत झाल्याचं देखील या ठिकाणी प्रथम दर्शनी या ठिकाणी पाहायला मिळत आहे. या पुलावरून अनेक अ, अवजड वाहने असतील, छोटे छोटी वाहने असतील या ठिकाणी ये जा करत असतात. दोन हजार सोळा साली अ, सावित्री दुर्घटना घडली होती आणि त्यामध्ये अ, अ, अनेक बसेस असतील, अनेक कार असतील या ठिकाणी वाहून गेल्या आणि त्याच्यामध्ये अनेक अ, निष्पाप नागरिकांना आपला जीव त्या ठिकाणी गमवावा लागला होता. त्याचप्रमाणे आता जुना सावित्री पूल देखील शेवटच्या घटका मोजताना या ठिकाणी पाहायला मिळत आहे. मात्र या ठिकाणी प्रशासन कुठल्याही प्रकारचे अ, सतर्कतापणा अ, घेताना पाहायला मिळत नाही. माझ्या डाव्या साईडला तुम्ही पाहू शकता की या ठिकाणी अ, नवीन पुलाचं काम चालू आहे, मात्र तो पूल अतिशय संत गती अ, गतीने चा- त्या पुलाचं काम चालू झालेलं आहे. ठेकेदार असेल किंवा प्रशासन असेल, ह्या गंभीर विषयाची या ठिकाणी ते कुठेही अ, कुठेही सतर्कता घेताना पाहायला मिळत नाहीत. आणि अशा प्रकारे जर अ, प्रशासकीय अधिकारी या ठिकाणी दुर्लक्ष करत असतील तर मात्र अशा प्रकारच्या दुर्घटनांना या ठिकाणी नागरिकांना सामोरं जावं लागत आहे. स्वराज लाईव्हसाठी तुकाराम साळुंके, महाड, रायगड.